प्रवीण सुरशील सन्मान होतोय नाव नाही झालं तरी चालेल पण बदनाम होऊ नका भाऊसाहेब सदगीर बावसाहेब चे बंधू चला आपण चला चला हा तुम्ही घ्या सन्मान पृथ्वीराज पटेल विकी च पहिला अपकार आणि कुस्तीला प्रारंभ हिरव्या चड्डी परिधान केलेले शैलेश शेळके बालेवाडी अधिवेशनाला हर्षवर्धन सदगीर विरुद्ध शैलेश शेळके अशी कुस्ती झाली होती हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी झाले आणि शैलेश शेळकेना खांद्यावरती घेऊन अख्ख्या मैदानाला येणा मारला होता आम्ही त्या स्पर्धेला पंचांमध्ये होतो त्या गोष्टी जरा टाळ्या वाजवा मैत्री काय असावी याचं प्रतीक आहे मी जिंकलो त्याच्यापेक्षा आमची मैत्री जिंकली हे महत्वाचं असतंय मी म्हणण्यापेक्षा आम्ही म्हणा लोक सोबत येतील नानांनी मग सांगितलं पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यासारखा मेहनती पैलवान एक किस्सा सांगतो संगमनेरचे चव्हाण काका इथं बसलेले आहेत वेल्लाळ्याला मैदान झालं तर हर्षवर्धन बरोबर का आर्मी मधून तिकडं काही कारण असतं त्यांनी नोकरी सोडली हर्षवर्धन ना बऱ्याच जणांना माहिती नसेल आणि वेलोळ्याच्या मैदानामध्ये मा कुस्ती जोडली होती फिरून पातर्डीचा पवार पाहिला नव्हता आणि हर्षवर्धन सदगीर वरती विजय मिळवला तिथं वडाचं झाड आहे हरिबाबाच्या मंदिरापाशी आणि तिथं हर्षद असा बसला होता काय करायचं आमचं बोलणं झालं असत कुठं जायचं पुण्याला नानांनी गोरखनाना बलकवड्याने सांगितलं हर्षद पण म्हणला आमचं बोलणं झालं की पुण्याला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाला सरावाला जा दोन वर्ष कुस्ती मेहनत प्रामाणिकपणे केली भुगावच्या अधिवेशनाला ब्याण्णव किलोला सुवर्ण पदक मिळवलं महाराष्ट्र केसरीला आणि बालेवाडीच्या अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीची कदा के खांद्या घेतली प्रामाणिकपणा काय असतो याचं उदाहरण आहे आयुष्यामध्ये तुमच्या कमी जास्तपणा येत असतोय ये, पण तुमचा धीर बघता असतोय आणि त्या पडत्या काळामध्ये नाशिकचा रॉयल ग्रुप खऱ्या अर्थानं पाठीमाग उभं राहिला मी तोंडावरती कौतुक करणारा माणूस नाही लक्षात ठेवा बऱ्याच जणांचं माझं त्याच्यामुळे जुळत नाही शरद धोन माहिती आहे विजय सुरुडे रोमेश कुकडे असतील आणि रॉयल ग्रुपचे सर्व सदस्य असतील पडत्या काळामध्ये हर्षवर्धन सदगीरच्या पाठीशी भावापेक्षा उभे राहिले चांगल्या पद्धतीनं आणि खऱ्या अर्थानं त्या पोरानं त्याचा चीज करून दाखवला दोन हजार एकोणीस वीस ची महाराष्ट्र केसरीची कथा के खांद्यावर घेतली महाराष्ट्र शासनानं शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केला मगाशी हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार सांगितले त्याच्यामधले आधुनिक दोन प्रकार पडतात एक ग्रीको रोमन कुस्ती आणि फ्रीस्टाईल कुस्ती प्रेक्षक मंडळी जरा कान माझ्याकडे कुस्तीकडे लक्ष ठेवा फ्रीस्टाईल कुस्ती आपण जी बघतो ती फ्रीस्टाईल कुस्ती कमरे पासून हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारामध्ये डाव करण्यासाठी वापरला जातो त्याला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात हर्षवर्धन आणि शैलेश शेळके शेल दोघं तसे शे ग्रीकोरोमनचे पैलवान कमरेपासून वरचा डाव करणं हे ग्रिकोरोमन मध्ये चालत नाही पण या दोन्ही पोरांना एक मॅट वरन आणि एक माती विभागात फायनल आले दोघो रोमनचे एक महाराष्ट्र केसरी आणि दुसरे उपमहाराष्ट्र केसरी झाले जरा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा लोकांचा समज होता ग्रिकोरोमनचे पहिला महाराष्ट्र केसरी होत नाही दोघांना खोडून काढला या वर्षी धाराशिव हो मुक्कामी पुन्हा एकदा बऱ्याच जणांची मनामध्ये अशी शंका येते की ग्रीको ग्रीकोरोमनचे पैलवान मातीत चालत नाही मॅटवर आणि हर्षवर्धन धाराशिवला मातीतून लढले आणि माती विभागामधूनही महेंद्र गायकवाड असेल प्रकाश बनकर असेल गणेश जगताप असेल असे मी मी म्हणणारे महाराष्ट्रातील मोठ्या बलानांना पराभूत केलं आणि फायनलला शिवराज राक्षसोबत फायनल झाली आणि खऱ्या अर्थानं या वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी पद मिळवलं सिनियर नॅशनलोमन ला पदक आहे शैलेश शेळके सेना दलात बारकाली पोरक कडाला बसलेले जपून बसा सव्वाशे सव्वाशे किलोच्या आसपास वजन आहे अडीच क्विंटल वजन आहे अंगा पडलं तर चपातीच होईल पृथ्वीराज पटेल विकी चार मैदान मे बापू हो धन्यवाद हो। आणि दरम्यान कुस्ती कडेला ना ना बसा की आता झालंय आलं इकडेला बघू नंतर हिशोब आता समोरचे हो कार्यकर्ते बसा आयडी कार्ड घातलेले मेजर बसा चला महाराज खाली बसा चला भाऊ साहेब लाल शर्ट वाले स्वयंसेवक माग पाहुणे कुस्ती बघतायत विनंती आहे चला सगळे पहिलवान चला पाठी माग चला पलीकडा किरण चला पली हा आणि योगेश पवार शिवछत्रपती कुस्ती संकुला सराव करतात युवराज पठारे यांचा पट्टा आणि या कुस्तीवरती भगेरिया इंडस्ट्रीज लिमिटेडच्या वतीनं शिंगोडिया सर यांच्याकडून एक लाख एक्कावन हजार रुपये आणि शेठ भीमाजी सदगीर यांच्याकडून आठ लाख रुपये यांच्याकडून चा चांदीची कदा लकार तोड टाळ्या टाळ्या तोही बच गया तिथं हो शैलेश शेळके महाराष्ट व्हायला पाहिजे होत सेना दलाचा फौजी विजय झालेला आहे आणि गदा स्पॉन्सर गोविंद शेठ सदगीर गदा घेऊया का उजीव्या खांद्यावर द्या मानाची गदा देऊन सन्मानित केलं जाते पहिलवान शैलेश शेळके ना शबास विकी चहा